सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हिरक महोत्सवानिमित्त गुरुवारी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या हिरक महोत्सवानिमित्त गुरुवारी 22 मे रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तसंच राष्ट्रतेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्था मर्यादित दहिटणे आणि श्री सोमवंशीय सहस्त्रार्जुन क्षत्रिय समाज महालक्ष्मी गृहनिर्माण संस्था मर्यादित दहिटणे इथं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांसाठी राबवल्या जात असलेल्या गृहप्रकल्पातील सभासदांना गृहकर्ज मंजुरीपत्र वितरणाचा कार्यक्रम शिवस्मारक नवी पेठ येथील प्रांगणात मोठ्या थाटामाटात पार पडला. छोट्या लोकांची मोठी बँक हे बँकेचं ब्रीदवाक्य सार्थ करत बँकेनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गतिशीलतेनं साकार होत असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील वर्गाला अत्यल्प दरात घर उपलब्ध व्हावं म्हणून बँकेतर्फे पात्र सभासदांना अत्यल्प व्याजदरात गृहकर्ज उपलब्ध करून देण्यात आलं आहे. आजतागायत बँकेनं या प्रकल्पांमधील घरकुलांसाठी 100हून अधिक प्रकरणांचं गृहकर्ज वितरण जलद गतीनं केलेलं आहे. त्यामुळं लाभार्थ्यांना लवकरच त्यांच्या स्वप्नातील घर मिळणार आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे काटवे, सोलापूर जनता सहकारी बँकेचे चेअरमन सुनील पेंडसे, सरव्यवस्थापक प्रदीप बुट्टे, कर्ज विभाग प्रमुख मकरंद जोशी यांच्यासह बँकेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, सभासद आणि हितचिंतक बहुसंख्येनं उपस्थित होते.
इथं आम्ही जवळजवळ PMI योजनेतून 252 घरांना PMI योजना मिळवून दिलेली आहे. त्याच्यात जनता सहकारी बँकेचा सिंहाचा वाटा आहे. उर्वरित कर्ज जवळजवळ 6,21,000 रुपयामध्ये एक घर बसतंय. 303 मीटर, 300 फुटाचं एक साधारण घर आहे. तर हे लाभधारकांना, ज्यांना घराची आवश्यकता आहे, ज्यांना घर नाही, अशा लोकांनाच, निवडक लोकांनाच आम्ही गृहनिर्माण संस्थेमध्ये गृह उपलब्ध करून दिलेले आहे. चार मजली एक इमारत आहे. असे 32 निवास म्हणजे सदनिका एका बिल्डिंगमध्ये असे येतात. तर असे आम्ही जवळजवळ 252 लोकांना PMI योजनेमार्फत उपलब्ध करून दिले जागा, ज्याला निवास नाही अशा लोक.
सोलापूर जनता सहकारी बँकेच्या तर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अफोर्डेबल हाऊसिंगच्या स्कीममध्ये आपण प्रथमच पदार्पण करत आहोत आणि आपण सहस्त्रार्जुन महालक्ष्मी सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या सर्व फ्लॅटधारकांना आपण कर्ज देत आहोत. त्यानिमित्त सर्व त्यांची स्वागत करतो मी.